आगे इधर सामने देखो.
यानंतर ज्यांच्या मुलगी आहे नेमक्याच नगरसेविका म्हणून ज्यांनी प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत नसीराबाद या नगरपालिकेमध्ये, त्यांनाही आमंत्रण करतो की आपण समोर यायचं आहे. इन हिना रईस कासार यांचं देखील या ठिकाणी शॉल आणि श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. बरं, आजो. यानंतर परमपूजनीय श्री आदरणीय रमेशराव दादाजी शास्त्री यांना विनंती आहे की आमच्या गावकऱ्यांना आपलं धर्मरूप निरूपण करायचं आहे. विनंती आहे, या इकडे समोर जागा आहे, उभे असलेले मंडळी या समोर सारखा या इकडे, खाली बसा, नाही तर जिथे जागा असेल तिथे बसा, नाही तर समोर या, समोर या, उभे नका राहू.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्री गोपाल कृष्ण महाराज. दालबट्टी खाल्ली का नाही? काय बेमान होताय खाऊन, पण खाली नाही म्हणता, मग जिरली का? तिले जिरवा लागते बरं, ध्यानात ठेवा. जय जयकार करा, नाही तर कुठं फेडसान तुम्ही आम्ही. त्या भगवंताचं नाव घ्या. श्री दत्तात्रय श्री चक्रपाणी महाराज, श्री गोविंद प्रभू महाराज, सर्वज्ञ श्री चक्रधर. दंडवत. संघ सांगात सेवा मंडळ द्वारा आयोजित तीर्थस्थान दर्शन प्रसाद वंदन व समाज प्रबोधन द्वय तपपूर्ती पदयात्रा म्हणजेच चोवीसावं वर्ष हा खानदेश परिसर दिवस आठवा आणि आज आपण नेरी या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत.
बंधूंनो, या गावचा ऋणानुबंध सांगत असताना जवळजवळ आठ वर्षापासून या गावातल्या मंडळीचा आणि माझा संपर्क आलेला आहे. श्री परमहंस प्रतिष्ठान भवन द्वारा आयोजित तीर्थस्थान दर्शन प्रसाद वंदन व समाज प्रबोधन मोटरसायकल यात्रा. माझ्या गळ्यात बारकाईनं तुम्ही निरखून बघितलं नाही. गेल्या आठ दिवसापासून श्री परमहंस प्रतिष्ठानचंच I card माझ्या गळ्यात आहे आणि दोन्ही मंडळामध्ये मी आहेच. गडबडीमध्ये घाईमध्ये आता त्याचे बी I card यायचे I card एक घेतलं, उचललं, टाकलं बॅगमध्ये, घेऊन आलो. इथे आल्यावर बघितलं तर परमहंस प्रतिष्ठान दिसून राहिलं. म्हणून ही मोटरसायकल यात्रेचं सुद्धा आयोजन आम्ही आठ वर्षापासून करतो. महाराष्ट्रामध्ये जेवढे उपस्थित तीर्थस्थान आहेत, बेगाजी पाटील, साडे सोळाशे तीर्थस्थानापैकी जेवढे उपलब्ध आहेत तीर्थस्थान तेवढे तीर्थस्थान आम्ही मोटरसायकल यात्रेवाल्यांनी दोनदा दोनदा केलेले आहेत. ज्यामध्ये या नेरी गावचे जवळजवळ मला वाटते सात आठ दहा लोक दरवर्षी मोटरसायकल यात्रेमध्ये येतात. काल आपल्याला हिवरखेडा येथील सद्भक्त मंडळी वराडसीमला आले होते. तिथल्या महिला आणि तिथले काही माणसं आले होते, त्यांनी तिथली सेवा केली. हिवरखेड्याचे सुद्धा पंधरा वीस लोक आपल्या या मोटरसायकल यात्रेमध्ये येतात. आणि त्याच अनुषंगानं हिवरखेड्याला मी जवळजवळ पाच सहा वर्षापासून दरवर्षी प्रवचनाला येतो. आणि हिवरखेड्याचं प्रवचन झालं की या ठिकाणी नेरीला प्रवचन करत होतो. मागच्या वर्षी आमचे श्यामबाबा म्हणले, तुले कीर्तन करणार आहे. म्हणलं काय हरकत नाही, चालेल ना, कीर्तन करू. म्हणून इथं कीर्तन केलं, सगळ्या मंडळींनी चांगला प्रतिसाद दिला. वास्तविक पाहिलं तर मी काही फार मोठा असा काही नामवंत ख्यातवंत कीर्तनकार नाही. आपलं कसं आहे, जसं आलं तशी वेळ भागवायची, बरोबर आहे. म्हणून या ठिकाणच्या ज्या काही महिला आहेत, या महिला सुद्धा पदयात्रेला जातात. तपस्विनी मीराताई मानेकर आहेत आमच्या धर्म भगिनी, तपस्विनी शोभाताई चितोंडीकर, द्वारकाताई, अशा ज्या एक मानव पंथातील महिला आहेत, चार पाच जणी मिळून त्यांनी एक महिलांची पदयात्रा काढली. या महिला त्या पदयात्रेत जातात. म्हणून या रूटमध्ये येत असताना मनाला वाटलं की बाबा हिवरखेडा आहे, नेरी आहे, या गावाला जावं, पण अंतर खूप लांब होतं, मध्ये काही व्यवस्था नव्हती. पण तरी सुद्धा आपल्याकडे वाहनं भरपूर असल्यामुळं आम्ही विनायक पाटलाला फोन केला. त्यांना म्हटलं बा वराड सीमवरून आम्ही पायी पायी तुमच्याकडे येऊ आणि तिथून पुढे आम्ही टेम्पोनं शेंदुर्णीला जाऊ. त्यांनी एका शब्दामध्ये होकार दिला आणि आपली आजची व्यवस्था केली. आपल्याला थोडा उशीर झाला, नाहीतर त्यांचं नियोजन खूप मोठं होतं. संपूर्ण नगरीमधून मिरवणूक काढायची होती. पण त्यांना फोन करून सांगितलं बा आजचं किलोमीटर तुम्हाला गुलवत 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 बावीस किलोमीटर तुम्ही चालल्या. बाया विचारते मले बाबा किती राहिलं, आठ असेल तर मी तीन सांगतो. त्यांच्याकडे मोबाईल मध्ये काही हे बघता येत नाही, काय नाही त्याले. असं करत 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 बावीस किलोमीटर वराड सीमवरून इथपर्यंत तुम्हाला घेऊन आलो. आता इथून तुम्हाला वाहनाने जायचं आहे, काही घाबरू नका. म्हणून अशा पद्धतीनं या मंडळीमध्ये खऱ्या अर्थानं जो उल्हास उत्साह आहे तो फार महत्वाचा आहे. एक मिनिट थांबा ना. इथून आपल्याला काहीतरी एखादा गुण त्यांच्याकडचा घेऊन जायचा आहे या परिसरातला. तुम्ही बघा प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपल्या भागामध्ये सुद्धा आपण बऱ्याच पदयात्रा येतात, बरोबर आहे. आमंत्रण जर असेल तर आपण पदयात्रेमध्ये सहभागी होतो, आमंत्रण नसेल तर आली काय आणि गेली काय, बरोबर आहे की नाही? तसं नाही. या ठिकाणी एक आपला एक देव एक धर्म या दृष्टिकोनातून येणारी पदयात्रा आहे. सगळेजण झटून करू लागतात आणि हीच खरी काळाची गरज आहे. ही शिकवण आपण घेतली पाहिजे. मिरवणुकीमध्ये आपला जर एवढा मोठा वर्ग, आज बाया त्या कमानीपर्यंत उभ्या होत्या, तिथून आपल्याला फुलं टाकत टाकत तिथून आपल्याला वाजत गाजत इथपर्यंत ही मंडळी घेऊन आली. आपण आपल्या घराच्या बाहेर सुद्धा निघत नाही. ही काळाची गरज आहे. या ठिकाणी प्रास्ताविकामध्ये श्यामदादांनी सांगितलं की बाबा या मंदिरला एका आमच्या मुस्लिम बांधवानं दत्तप्रभूची मूर्त दिलेली आहे. हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई. हे फक्त तुम्ही आम्ही म्हणता हो, तुम्हाला आम्हाला खऱ्या अर्थानं मी पाटील आहे, मी कुलकर्णी आहे, मी देशमुख आहे, मी अमका आहे, मी तमका आहे. काय झालं रे भाऊ तुला आता?
आपण खऱ्या अर्थानं या जाती पातीमध्येच गुरफटून गेलो. मी मुसलमान आहे, मी पाटील आहे, मी ब्राह्मण आहे, मी बौद्ध आहे, मी कुंभार आहे, मी चांभार आहे. अरे बाबा हो, या जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठा ग्रंथ असलेला, आजही हिंदू संप्रदाय ज्या ग्रंथाला मानतो, श्रीमद भगवद्गीता, ही साक्षात भगवंताच्या मुखातून आलेली आहे. त्या भगवद्गीतेमध्ये सांगितलं, स्त्रियो वैश्य सदा शूद्रा स्तेपी अंती पराम गती. चारीही वर्णाला मोक्षाचा अधिकार सांगितलेला आहे. आणि त्यासोबतच या जगाच्या पाठीवर जर विचार केला तर फक्त दोन जाती आहेत, एक म्हणजे स्त्री आणि दुसरा पुरुष. हे ध्यानात ठेवा, कारण या जन्मामध्ये तुम्ही चांभार असाल, तुम्ही कुंभार असाल, तुम्ही ब्राह्मण असाल, मागच्या जन्मात माहिती आहे का आपल्याला असे अनेक जन्म झालेले आहेत, ध्यानात ठेवा. तुमचे माझे सगळ्यांचे जन्म झालेले आहेत, फक्त या जन्मापुरती आपण आपली जात निवडतो. म्हणून एक ध्यानात ठेवा, फक्त माणसानं माणूस बनून राहिलं पाहिजे, हेच प्रत्येक धर्म शिकवण देतो आहे. मुस्लिम धर्म जरी असेल, त्यांचा खऱ्या अर्थानं आज तुमच्या भाषेमध्ये वेगळे वेगळ्या जातीपातीमध्ये जरी तुम्ही गणत असाल, पण मुस्लिम बांधवांचा महानुभाव पंथाचा फार जुना इतिहास आहे. तुमच्या माहितीस्तव सांगतो, जेव्हा संपूर्ण आपल्या भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये कर भरल्या जायचा, जिजिया नावाचा कर, आमची महानुभाव साधक मंडळी भिक्षा मागून खायची, दळवी साहेब या गावून त्या गावाला जायची आणि एवढा मोठा परिवार मार्ग सांभाळायचा, द्रव्य काही जवळ नसायचं आणि तशा परिस्थितीमध्ये कर भरावा लागायचा. म्हणून आमच्या एका आचार्यांनी त्यांच्याकडे एक अर्ज पाठवला, बाबा आम्ही साधू संत माणसं आहोत, आमच्याकडे आमचीच उपजीविका भागण्यापुरतं नाही, आम्ही कर कुठून भरावा. त्यावेळेला त्या निजामशाह दरबारामध्ये हा अर्ज गेल्यानंतर त्यांनी एका मिनिटामध्ये जिजिया कर रद्द केला. महानुभाव पंथाचाच नाही तर इतरही संप्रदायातील साधू संतांचा कर रद्द केला. बिदरचा बादशाह, आज आपण जे स्थानवंदन करतो आहोत, ध्यानात ठेवा, तुमच्या माहितीस्तव कमलाकर मुनी कोठी म्हणून आमचे जुने आचार्य खूप होऊन गेले. जेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज या महाराष्ट्रामध्ये पायी परिभ्रमण केलं, ज्या ज्या ठिकाणी राहिले, ज्या ज्या ठिकाणी थांबले, कुठे पंधरा दिवस, महिनाभर, आठ दिवस, दोन दिवस, चार दिवस, त्या ठिकाणावर आज आपण जे ओटे नमस्कार करतो, स्थान बांधणी केलेली आहे, ही माहिती आहे का तुम्हाला? कधी झाली, कोणाच्या काळात झाली, कोणी केली?
कमलाकर मुनी कोठी आटनादी क्रमे जात असताना त्यांची कमल नावाची एक शिकीन होती आणि गुरु शिष्याचं इतकं अतूट नातं होतं, धर्मावर दृढ केलं, लहानपणापासून तिचा सांभाळ केला. आणि अचानक एक दिवस गुरुला वाटलं की बाबा ही तर खऱ्या अर्थानं आपल्या सन्निधानामध्ये राहते आहे, पण मला कदाचित काही झालं तर माझ्याशिवाय राहील की नाही, हा धर्म जोपासेल की नाही, मी जर नसलो तर काय करेल. म्हणून गुरु एक दिवस सकाळी सकाळी झोपेमध्ये असतानाच या कमलला सोडून निघून गेले. आणि कमलला जाग आली, बघितलं गुरु नाही, येतील बाहेर गेले असतील, कुठे गावाला गेले असतील. एक दिवस झाला, बेचैन झाली, रडायला लागली. गुरुशिवाय कधी न राहिलेली कमल आता हतबल झालेली होती. आठ दिवस झाले, गुरुचं काय झालं असेल, कुठे गेले असतील, माझं काही चुकलं का? अशा अनेक समस्या तिच्या डोक्यामध्ये विचार करत होत्या, काय करावं. पण तेवढ्यात तिचा धर्म तिला आठवला. बाबा गुरु जरी आपल्याला सोडून गेले असतील, पण गुरुनी सांगितलेलं जे ज्ञान आहे, तत्वज्ञान आहे, जो धर्म आहे, तो धर्म तर माझ्याजवळ आहे ना. म्हणून त्याही गोष्टीला सोडून कमल अटन विजन करत हातामध्ये भिक्षा पात्र घेऊन भिक्षा मागायची, आपला आचार करायची. आणि असा आचार करत करत एक दिवस बिदर या ठिकाणी गेल्यानंतर तिथला जो बादशाह होता त्या दरबारामध्ये गेली आणि त्या दरबारात गेल्यावर बादशहाने बघितलं की बाबा एक कोणीतरी संत आहे, आई आहे. त्यांनी यांना एक प्रश्न टाकला, विचारला, बाबा असं असं एक आमची निवडणूक आहे, आता या ठिकाणी निवडून आल्यात ना, मूर्ती दिल्याबरोबर देवानी चमत्कार दाखवला, बहुमतानं आमच्या या ताईला निवडून आणलं देवाने. आणि मी तर सांगेन याच वर्षी नाही, तुम्हाला अजून पाच पंचवार्षिक ज्या बी निवडणुका होतील त्या पंचवार्षिक मध्ये देव निवडून आणेन, ध्यानात ठेवा. मग त्यांनी आशीर्वाद मागितला. आता प्रश्न पडला, द्यावा की ना द्यावा? बरोबर आहे. यांच्याकडून निघून गेला, आशीर्वाद दिला, त्याच्यात विजयी झाले, त्यांची श्रद्धा अधिक वाढली. त्यांनी सांगितलं आता तुम्ही कुठेच जायचं नाही, इथेच आमच्याच या राजदरबारामध्ये राहायचं. म्हणून तिथं आता नाईलाज झाला, राहू लागल्या. मग अचानकपणे काय झालं की मग एक दिवस असंच फिरत फिरत आटना आटनाधिक्रमे गुरु त्या गावामध्ये आले आणि भिक्षाम देही हा शब्द या कमलने ऐकला. एवढा वर्ष प्रदीर्घ सहवास असताना जो आवाज कानामध्ये आल्याबरोबर कमलला शुद्ध आली, बाहेर बघितलं, हा आवाज तर माझ्या गुरुचा आहे. आणि बघितलं तर काय, दारात गुरु उभे होते. दोघेही गळ्याला पडून भेटले, रडू लागले, गुरुजी कुठे गेले होते? सगळा समाचार झाला, सगळी घडलेली घटना गुरुजींना सांगितली. मी माझा धर्म राखण्यासाठी इथे राजाश्रय घेतला.
गुरुला आनंद वाटला. त्या अवस्थेमध्ये भिक्षा मागून माझी कमल राहते खाते, आनंद वाटला. राजाला ही गोष्ट कळाली, बादशाला. त्याने खूप मोठे अलंकार सुवर्ण देऊन यांचं पूजन केलं. कोणाचं? कमलाकर मुनी कोठी. ते तर विरक्त माणसं होते. ते म्हटले, राजा याचं मी काय करू? लोणारला स्वामींना वाखारी दिली, स्वामींनी ठेवून दिली. अचलपूरला राणी राणाईसाने द्रव्य दिलं, ते वापस केलं. राणाईसा म्हणते, चंडीस्व आणि देवस्व हे परत भांडारामध्ये मी घालणार नाही. तिने त्या निर्वाणेश्वरला चुना पिठला पोळी बांधली. आपण खिशातून काढलेली पाचशेची नोट परत खिशात ठेवून देतो ना, पूजा करायला काढलेली शंभरची पन्नासची. पण देवस्व चंडीस्व हे जुने लोक, राजे लोक कधीच भांडारात ठेवत नव्हते, त्याचं काहीतरी करून टाकायचे. म्हणून मग आता त्यांना ही कमाल त्यांच्या जवळ गेली, गुरुजी जवळ. गुरुजी हे द्रव्य घ्या आणि आपण या द्रव्याचा एक उपयोग करू. जे आपले स्वामी ज्या ज्या ठिकाणी राहिले, ज्या ज्या ठिकाणी थांबले, उठले, बसले, त्या त्या जागेवर आपण काहीतरी निशाण करू, खून करू, जेणेकरून आपला साधक परत आटनाधिक्रमे या गावी येईल, तर त्यांना खऱ्या अर्थानं ही जागा ही आपल्याला वंदन करायला आली पाहिजे. म्हणून कमलाकर मुनी कोठी यांनी सर्वात अगोदर महानुभाव पंथातील स्थान बांधणीचं काम त्यांनी केलं. आणि ते सुद्धा एका त्या कालीन बिदरच्या बादशाच्या मुस्लिम समाज बांधवाच्याच आर्थिक साह्यातून आपल्या या महानुभाव पंथाचं पहिलं काम या ठिकाणी झालेलं आहे. असे अनेक प्रसंग आहेत बंधूंनो. या ठिकाणी खरोखर आनंद वाटला या समाजाला बघितलं. या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी सुद्धा या मंदिरला मूर्त दिली. अशा अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. चहा झालेला आहे का दादा? चालू झाला का? बर. म्हणून अशा पद्धतीने या मंडळीला भेटल्यानंतर आनंद वाटला. विनायक पाटील, तुम्ही स्वागत केलं सगळ्या महिलांचे या ठिकाणी सर्व संचालक मंडळीच्या वतीने मी आभार. कार्यामध्ये मला वाटते नंदू पुण्याहून आला ना तो, पदयात्रा येणार आहे म्हणून पुण्याहून आला तो, त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. हा? आणि बघा, मंदिराचं बांधकाम जेव्हा यांनी ठरवलं करायचं आहे, सगळ्यात पहिली वर्गणी सुद्धा त्यांनी दिलेली आहे. म्हणून हा धर्म तुमच्या आमच्या अंतःकरणामध्ये रुजावा एवढंच खरंय. आणि जगाच्या पाठीवर सांगतो, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, एकमेकाला प्रेम द्या, प्रेम घ्या, हाच खरा धर्म आहे. हेच या प्रसंगी सांगतो आणि विचारा.
आपण या ठिकाणी आलात, आमच्याकडून आपल्या सेवेमध्ये काही उणीव राहिली असेल तर आम्ही आपल्या सर्वांना या ठिकाणी क्षमा मागतो आणि पुन्हा पुन्हा आमच्या नेरी गावाला तुम्ही भेट देत राहा. ही धर्मसेवा नेरीवासियांना घडू द्या अशी आपल्या सर्वांना करबद्ध विनंती आहे. आता सर्वांनी मोटर आपल्या पदयात्रेकरूंनी चहा घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आमचं सर्वांचं तरुण मंडळ आहे सह्याद्री प्रतिष्ठान. बरं बसा, खाली बसा, आपल्याला चहा देत आहेत या सह्याद्री.